नमस्कार, Gojiri Kitchen Garden आपलं स्वागत आहे आणि आज आपल्याला करायचे आहे दुधी भोपळ्याच्या वड्या. तर अतिशय पौष्टिक अशा वड्या आहेत बरं का. तर ज्यांना कोणाला दुधी भोपळा आवडत नाही ना ते देखील आवडीने खातील, एवढ्या भारी लागतात. आणि दुधी भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, ज्यांना मधुमेह आहे त्यांच्यासाठी देखील ह्या वड्या भरपूर पौष्टिक आहेत. तर चला आता आपण तयारी करूया. आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला आता आपण भोपळ्याची तयारी करूया, भोपळ्याच्या रेसिपीची तयारी करूया.
वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
भोपळ्याची आपण साल काढून घेऊया. पूर्ण साल आपण काढून घेऊया आणि
दुधी भोपळा आता आपण सर्व किसून घेऊया. आणि कोवळा असल्यामुळे त्याच्यामध्ये अजिबात बिया नसतात. आता भोपळा आपला इथे चांगला किसून झालेला आहे. आता भोपळा आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर भोपळ्यामधलं आपल्याला सर्व पाणी काढून टाकायचं आहे, म्हणजे चांगला पिळून घ्यायचा असा. आता याच्यासाठी आपण वाटण काढूया. पत्ता घेतलेला आहे 5-6 पाकळ्या लसणाच्या, थोडंसं आलं आणि एक 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे, काढून घेऊया.
आता आपण चूल पेटवून घेऊया. आता आपण भांडं ठेवून घेऊया, पाणी टाकून घेऊया. झाकण ठेवूया, म्हणजे पाणी गरम होईल तोपर्यंत.
इथे भोपळ्याचा आपला किस घेतलेला आहे आपण. तर यामध्ये आपण रवा टाकूया. यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ, आपण कुटलेला हिरवी मिरची जी कुटलेली आहे ती टाकून घेऊया.
तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वड्या करून पहा, खूप छान होतात. ज्यांना दुधी भोपळा आवडत नाही त्यांच्यासाठी खूप छान रेसिपी आहे. आता यामध्ये थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, भरपूर सारे तीळ. तीळ हे उष्ण असतात आणि थंडीमध्ये तीळ हे खाल्ले गेले पाहिजेत आपण. आता हे सर्व मिक्स करून घेऊया आपण. एक ओलावा निर्माण झालेला आहे, पाहू शकता. आता पीठ आपलं चांगलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण खायचा सोडा घेतलेला आहे, अर्धा चमचा, तो टाकून घेऊया आणि अगदी थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे सोडा फुलण्यासाठी फक्त. सोडा नाही टाकला तरी चालेल. तर इथे आपण पातेले घेतलेलं आहे आणि त्या पातेल्याला थोडंसं आपण तेल लावून घेऊया. सगळ्या बाजूने व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. आता हे जे मिश्रण आहे ते आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया. आपलं पातेल्यामध्ये पीठ आपण टाकून घेतलेलं आहे.
तर पाण्याला आपली चांगली उकळी आलेली आहे आणि ते स्टँड घेतलेलं आहे, ते स्टँड आपण ठेवून घेऊया. आणि आता हे पातेलं आपण यामध्ये ठेवून घेऊया. तर झाकण ठेवूया, 10 ते 15 मिनिटांनी पाहूया आपण. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वड्या करून पहा, खूप छान लागतात चवीला. चटणीबरोबर वगैरे छान लागतात किंवा दहीबरोबर देखील खाऊ शकता तुम्ही.
झालेले आहेत, आपण झाकण काढून पाहूया, चेक करूया आपण. हे पहा, शिजलंच आहे. आता आपण खाली उतरून घेऊया, कारण मातीचं भांडं असल्यामुळे पाणी पाहू शकता, खाली उतरून ठेवले तरी उकळत आहे पाणी. तर मिश्रण आपण पातेलं आपण ताटामध्ये असं पालथं करूया.
हे पहा, छानपैकी असं मिश्रण तयार होतं आपलं. चांगलं वड्या पडणार आहेत आपल्या आणि छानपैकी असा भोपळा शिजला आहे आपला. आता आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि मग वड्या पाडायच्या आहेत. तर आपण इथे चाकू दात्र्याचा घेतलेला आहे आणि दात्र्याचा चाकू घ्यायचा, कारण काय भोपळा हा लांब लांब आपण किसलेला आहे, त्याच्यामुळे दात्र्याच्या चाकूनेच व्यवस्थित असं कट होतं. तर वड्या आता आपण थोड्या थोड्या मोठ्या मोठ्याच कट करणार आहोत. आपल्या सर्व वड्या इथे कट करून झालेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही नुसत्या देखील खाऊ शकता, कारण काय यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. थोडासा तवा फिरवून घेऊया आपण. आता तेल चांगलं आपल्याला गरम होऊन द्यायचं आहे. आता यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. मोहरी चांगली तडतडून द्यायची. तर यामध्ये आपण तीळ टाकून घेऊया. तीळ थोडेसे हलकेसे परतून घ्यायचे आपल्याला. आता यामध्ये आपण वड्या टाकून घेऊया. तर हलकेसे आता परतून घेऊया आपण. तुम्ही नक्कीच अशा वड्या करून पहा. ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर अतिउत्तम आहेत. लहान मुलांसाठी जे भोपळा खात नाही त्यांच्यासाठी देखील अतिउत्तम असे आहार आहे हा. मुलांना कळणार देखील नाही की आपण हे भोपळ्याचं केलेलं आहे आणि मुलं भोपळा नको नको म्हणणारे देखील आवडीने खातील, इतकं भारी होतं. आणि लहान मुलांना मग आपण सॉस बरोबर वगैरे देऊ शकतो खायला. आता मंद आचेवरती आपण थोडंसं परतून घेऊया. वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया.
शकता छानपैकी आपल्या वड्या इथे झालेल्या आहेत आणि मोहरी आणि आपण जे तीळ टाकलेले आहे त्याचा एक खमंगपणा यामध्ये येतो आणि चवीला देखील खूप छान लागतात. असे खरपूस असे तीळ लागतात खायला. तर सर्व वड्या आता आपण अशा काढून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वड्या करायला अजिबात विसरू नका.
तर आज केलेल्या भोपळ्याच्या वड्या जर तुम्हाला आवडल्या असतील तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ थंडीच्या दिवसांमध्ये जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप चविष्ट लागतात बरं का खायला, एकच नंबर लागतात. तर तुम्ही नक्कीच करून पहा.